भामा खोऱ्यातील 1000हून अधिक तरुणांनी रायगड मोहीम यशस्वी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनं आणि त्यांच्या राजधानीला भेट देण्याच्या उद्देशानं भामा खोऱ्यातील 1000हून अधिक नवतरुणांनी रायगड किल्ल्यावर यशस्वी मोहीम पूर्ण केली. या मोहिमेचं नेतृत्व स्थानिक माजी जिल्हा परिषद सदस्य शरदभाऊ बुट्टे पाटील यांनी केलं. भगवी टोपी डोक्यावर, हातात भगवा ध्वज आणि अंगावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाचा फोटो असलेले टी शर्ट घालून हे तरुण रायगडाच्या पायथ्यापासून पायी चालत निघाले. छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या गगनभेदी घोषणांनी दुमदुमलेल्या वातावरणात त्यांनी किल्ल्याच्या 1500 दगडी पायऱ्या चढून महाराजांच्या समाधीस्थळापर्यंत ते पोहोचले. ही मोहीम पहाटे 5 वाजता रायगडाच्या पायथ्यापासून सुरू झाली. तरुणांनी उत्साहानं आणि श्रद्धेनं पायऱ्या चढताना शिवचरित्रातील प्रेरणादायी प्रसंगांची चर्चा केली. शरदभाऊ बुट्टे पाटील यांच्या मार्गदर्शनानं ही मोहीम यशस्वी झाली असून युवकांमध्ये शिवचरित्र आणि स्वराज्याची ज्योत प्रज्वलित करण्याचा हा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. रायगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं आणि त्यांच्या अंतिम विश्रांतीचं स्थान असल्याने या मोहिमेला विशेष महत्त्व आहे.